सिंधुदुर्गमध्ये मे महिन्यामध्येच धबधबे हे प्रवाहित झालेत. वेळेआधीच पावसाची एंट्री झाली आणि यंदा पावसानं वेळेआधीच कोकणामध्ये एंट्री केली आहे. त्यामुळे निसर्ग सौंदर्याचे निसर्ग सौंदर्य हा नटलेला कोकणामध्ये पाहायला मिळतोय. कोकणातील धबधब्यांमध्ये जलप्रवाह सुरू झाल्यामुळे पर्यटकांनी कोकणाकडे मोर्चा वळवलाय. यामध्ये धबधबे हे प्रवाहित झालेले आहेत आणि सावडाव धबधबा हा सिंधुदुर्गातील एक निवांत आणि निसर्गरम्य धबधबा असून यावर्षी पाऊस वेळेआधी सुरू झाल्यानं सिंधुदुर्गातील अनेक धबधबे सध्या प्रवाहित झालेले आहेत. त्यामुळे पर्यटक देखील सिंधुदुर्गामध्ये येऊ लागलेले आहेत, कोकणात येऊ लागलेले आहेत. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी, पाहूया.
निसर्गाने मुक्त हस्ताने कोकणावर उधळण केलेली जी आहे ती नेहमीच पाहायला मिळालेली आहे. पर्यटन हंगाम संपल्यानंतर वर्षा पर्यटनासाठी लाखो लोक जे आहेत ते पर्यटनासाठी याच ठिकाणी अगदी धबधबे जे आहेत कोकणातले जे फेसाळलेले धबधबे आहेत हे पाहण्यासाठी येथील मौज मजा वर्षा पर्यटन करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठिकठिकाणी येत असतात. त्यातीलच एक हा सावडावचा धबधबा सुरक्षित असा मानला जातो. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, पुणे असतील, त्याचप्रमाणे संपूर्ण राज्यातून देशभरातून पर्यटक जे आहेत ते या सावडावच्या धबधब्याला भेट देत असतात आणि या ठिकाणी मनमुराद या वर्षा पर्यटनाचा आनंद लुटत असतात. आणि मान्सून हंगाम जो सुरू झाला आहे त्यामुळे कुठेतरी पाण्यामध्ये फेसाळलेलापणा जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी या ठिकाणी साठल्यामुळे नद्या नाल्यांना देखील पूर आलेले आहेत. अशी परिस्थिती सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. त्यामुळे धबधबे देखील प्रवाहित झालेले आहेत. पुढील काही दिवसानंतर हा जो धबधबा आहे सावडावचा हा या ठिकाणी प्रवाहित झाला असल्यामुळे या ठिकाणी आता वर्षा पर्यटनासाठी लोकांचा ओघ जो आहे, पर्यटकांचा ओघ जो आहे तो वाढलेला दिसून येणार आहे. त्यामुळे एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाला ही एक खास एक पर्वणी असेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.